हाय, हॅलो, नमस्कार माझ्या बहिणी भावांनो, कशा आहात तुम्ही? मस्त आहेत का? स्वागत आहे तुमचं तुमच्या ताईच्या चॅनलवर. तर आज चला सकाळ सकाळ मी चहा ठेवला इकडं आणि गुड मॉर्निंग म्हणलं. चहा पोरांना डब्याला आणि इकडं थोडं सोललेत पण मी बघा. तर चला दिवसभर आज काय काय होणार आहे ते मी नक्की तुमच्यासंग शेअर करणार आहे. तर काय काय करते मी ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. थोडं लई नाही तुम्हाला बोर करणार, थोडं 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 क्लिप घेत जाईल आणि तुम्हाला दाखवत जाईल मी तुम्हाला काय करते काय नाही ते. आणि मस्त असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, तुम्ही नक्की कंटिन्यू करत जा व्हिडिओ. तर चला आता मी चहा पिते आणि भेटू आपण नंतर. तेव्हा का कशी तिला लक्षात येतं बघा मी कसं बोलते ती. माऊ माऊ ए माऊ, तेव्हा का माऊ. ते बघा मी भाजीला साहित्य तयार करून घेतलंय, मस्तपैकी भाजी करायची आता ह्याची. तर चला तर इकडं मस्तपैकी भाजी तयार करून घेणार आहे आता मी. आणि इकडे अगोदरच मी गरम करायला ठेवली होती आणि मस्त अशी कडे गरम झाल्याच्या नंतर तेल टाकून मोहरी टाकून जिरेची तडका दिला होता आणि कांदा, टमॅटो, बटाटा आणि वाटाणा मिक्स असं सगळं साहित्य घेतलेलं तुम्ही तर बघितलंच आहे. आणि छान अशी मस्त भाजी तयार झाली होती बनवून आणि खूप छान पण लागत होती. तुम्ही तर व्हिडिओ सगळा बघितलाच असेल. तर दिसायलाच किती मस्त दिसते बघा, तुम्हाला तर बघून आवडलीच असेल. आवडली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. आणि नवीन नवीन असे छान छान व्हिडिओ बघायला माझे तुम्हाला बेल आयकॉनची घंटी ऑलवर ठेवा, म्हणजेच मी सोडल्या सोडल्या व्हिडिओ तुम्हाला माझं लगेच चॅनलचं नोटिफिकेशन येत जाईल. तर नक्की शेवटपर्यंत बघत जा व्हिडिओ. आमची नंदिनी इथं डबा भरत आहे शाळेचा आणि मी स्वयंपाक करत चपात्या गरम गरम करून डब्याला देत होती, त्यामुळे तीच डबा भरत होती. काय म्हणलात? रिपीट रिपीट करा एक शब्द. हा, ही चालल्यात बघा आता नंदिनीचे पप्पा दीदीला शाळेत सोडायला आमच्या नंदिनीला. आणि इथं बघा मस्त असं कसं हिरवळ झाले झाडांची. आंब्याला किती मोहर आलाय बघू का, हो का, आंब्याला किती मोहर आलाय मस्तपैकी. चालली आता नंदिनी शाळेत, बाय बाय. ही बघा सगळा मोहरच चमकायला लागलाय मस्त असं. आणि इकडं गुरुदत्ताचं आपलं झाड आहे छानपैकी. चला गेली नंदिनी.
तर चला, इथं अशी मस्त अशी चमचमीत आपली अंड्याची पोळी होती, बघू शकता, आहे का नाही? छान वाटते. काय म्हणताय? भाजी नाही. 2 मिनिटं. तर इथं होती पोळी आणि इकडं चालल्यात माझ्या मिरच्या नीट करायचं काम. ते बघा, इकडं मिरच्या आणलेल्या आहेत ते सोमवारी मी. तर इकडं मिरची नीट करते, अजून नीट करायच्या बाकी आहे त्या. तर आज काम चालू होतं तेवढ्यात त्यांना म्हणलं चला करून द्यावं काहीतरी खायला, आहे का नाही? तिकडे बसलेत मस्तपैकी. काय म्हणता?
झाली का?
काय म्हणता?
झाली का?
होईली. मस्त अशी पोळी झाली तयार. ओके, चलो ये पकडो. चला आता सांगा पटकन कशी झाली ती खाऊन.
चांगलीच झाली असणार आहे.
चांगली झाली असणार आहे. सांगा खाऊन कशी झाली ती.
चांगली झाली.
चांगली झाली. तर चला, ती काही जास्त बोल, तर आपण आपल्या कामाला लागू. आपली मिरची आहे ती निवडून घेऊ. ही मिरची नीट करायची सगळी. कांदा वाळा टाकलाय पत्र्यावर. हां.
तुला?
मला नको. तर हे आमचा माऊ बघा कुठं बसली येऊन आमची माऊ. आणि माहिती आहे का तुम्हाला, आपल्या व्हिडिओ मिशिंगमध्ये झालं तर आपल्या माऊनं पण छान छान दोन पिल्लं दिली होती, पण तिची पिल्लं काय राहिली नाही तर, आहे ना माऊ? ए माऊ, का वास लागलाय तिला आता. चला, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा बरं का सगळ्यांना.